K N H News twenty-four.
छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती विटंबना प्रकरणी राहुरी तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून पोलीस प्रशासनाला निवेदन. दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी येथील आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला काळे फासणे, शिरपेच मुकुटची तोडमोड करणे ही संतापजनक घटना घडली आहे. सदर घटना राहुरी येथील बुवासिंद बाबा तालीम येथे घडली आहे, पण आरोपी आतापर्यंत कोण आहे हे माहिती नाही. या गोष्टीचा निषेध म्हणून तालुका व जिल्ह्यातील सर्व गावे यांनी कडकडीत बंद ठेवला व आपला निषेध व्यक्त केला आहे. या गोष्टीचा निषेध म्हणून राहुरी तालुका शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे सचिन मसे यांच्या अध्यक्षतेखाली राहुरी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आले की सदर आरोपीला अटक करावी, परिसरातील C C T V footage check करावे, आरोपीला कोणी पाठीशी घालत तर नाही ना, शहानिशा करावी व आरोपीला कठोर शासन करावे अशी निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. यावेळी सचिन मसे, पत्रकार प्रवीण गायकवाड, रोहित गवळी, सौरभ भालेराव, गणेश शिरसाट, सुनील तनपुरे, शाहूजी वराळे, विवेक धसाळ, उमेश वाघ, उंडे पाटील, प्रसाद परदेशी, भारत धोत्रे, निलेश कावळे, सुधाकर रताळे, रवींद्र ठोकळ, सुरेश गुंजार आदी सामाजिक कार्यकर्ते हजर होते. के एन एच न्यूज ट्वेंटी फोरसाठी रोहित गवळीसह प्रवीण गायकवाड.